नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा लाभ घेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे आणि ती जर तुम्ही माहिती नाही ऐकली किंवा ती जर माहिती तुम्ही जर ते माहिती जे काही शेतकऱ्यांना कामं करायचे ते जर तुम्ही कामं नाही जर केले तर तुम्ही पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासाठी म्हणजे 18व्या हप्त्यासाठी व पुढील संपूर्ण हप्त्यांसाठी तुम्ही पीएम किसान योजनेमधूनच अपात्र होऊ शकता. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्हाला जर पीएम किसानचे पैसे येत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पुढचे 2 मिनिटं मी तुम्हाला पीएम किसान योजनेचे जे काही संपूर्ण जी काही माहिती आलेली आहे मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्ही हा पीएम किसान योजनेमधून अपात्र होणार नाहीत. याचबरोबर तुम्हाला संपूर्ण पुढील सुद्धा हप्ते येतील आणि त्याबरोबर नमो शेतकरी योजनेसुद्धा हप्ते येतील. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या सॉरी केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजना 2019ला लागू करण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत पीएम किसान योजना सुरू होऊन 6 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि 6 वर्षे लगातार प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी 6,000 रुपये केंद्र शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून दिले जातात आणि त्या योजनेचं नाव आहे पीएम किसान योजना. आणि पीएम किसान योजनेमध्ये आता काही शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचे बदल केलेले आहेत आणि ते जर बदल तुम्ही जर नाही ऐकले ते किंवा ते जी काही शासनाच्या माध्यमातून कामं सांगण्यात आलेली आहेत ती जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला पीएम किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागणार आहे किंवा तुम्हाला वंचित ठेवलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते महत्त्वाची 3 तुम्हाला कामं करायची आहेत आणि शेवटी मी तुम्हाला पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता कोणत्या तारखेला येऊ शकतो हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेमध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. त्याच्यामध्ये लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही, तुमचे पीएम किसान योजनेचं इलिजिबिलिटी स्टेटस चेक केल्यावरती पहिला प्रॉब्लेम येणारा म्हणजे तो म्हणजे लँड सीडिंग आणि लँड रेकॉर्ड. म्हणजे लँड रेकॉर्ड जर तुमचं तिथं यस असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेच्या पुढील हप्ता म्हणजेच 18वा किंवा पुढील भविष्यातले येणारे हप्ते भेटतील. परंतु तुमचं लँड रेकॉर्ड जर नो असेल तर तुम्हाला ते हप्ता येणार नाही म्हणजे नाही. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या 20 ऑगस्ट 2024 पर्यंत तुमचा लँड सीडिंग जर नो असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी यस करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर यस अगोदर आता सध्या जर तुमचं यस असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही किंवा कुठेही जायची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांचं land record land seeding no आहे त्या शेतकऱ्यांना तुमच्या तहसील कार्यालयामध्ये, तालुका तहसील कार्यालयामध्ये किंवा तालुका कृषी अधिकारी किंवा तुमच्या तलाट्यांना भेट देऊन तुमची सातबारा, तुमची होल्डिंग, तुमचा आधार कार्ड, याचबरोबर तुमचं पीएम किसान योजनेचं इलिजिबिलिटी स्टेटस हे संपूर्ण घेऊन तुमच्या तालुका कृषी अधिकारी किंवा तालुका जे काय तालुक्यावर जे काय तुमचं तहसील आहे किंवा तुमचे तलाठी आहे त्यांना भेट द्यायची आहे. याचबरोबर मित्रांनो, हे जर येस असेल तर काही गरज नाही, ती जर कागद दिली तर तुमचे 2 दिवसामध्ये यस होईल. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. आता शेतकरी मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांचं अगोदर बँक खातं आधार लिंक होतं, परंतु आता ते अनलिंक होत आहे, कारण की काही शेतकऱ्यांच्या KYCच्या प्रॉब्लेम्समुळे ते आधार खातं तुमचं अनलिंक होत आहे. तर त्यामुळे तुम्हाला पीएम किसान योजनेच्या तुमच्या आधारला जर बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेच्या लाभापासून वंचित ठेवलं जाऊ शकतं. त्यामुळे <coughs> परत एकदा तुमच्या आधारला बँक खातं <coughs> लिंक करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे किंवा नाही आहे किंवा तुमचं खातं ॲक्टिव्ह आहे का बंद, चालू आहे का बंद आहे, हे जर चेक करायचं असेल तर लवकरात लवकर माय आधार गुगलवर जाऊन माय आधार टाकून तुमचा आधारला OTP verify करून तुमच्या आधारला कोणतं बँक खातं लिंक आहे किंवा ते ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता त्या साईटवरून, माय आधारच्या साईटवरून. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा प्रॉब्लेम म्हणजे eKYC. आता मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेची eKYC केलेली आहे, परंतु भरपूर शेतकरी असेही आहेत त्यांनी eKYC अद्यापर्यंत केलेली नाही. त्यामुळे त्यांनी eKYC न केल्यामुळे त्यांना पीएम किसान योजनेच्या लाभापासून सुद्धा वंचित ठेवलं जात आहे आणि इथून सुद्धा पुढे वंचित ठेवलं जाईल. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या सुद्धा पुढील हप्त्यासाठी वंचित ठेवलं जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही पीएम किसान योजनेची eKYC करा. तुम्ही जर पीएम किसान योजनेची eKYC केलेली असेल किंवा eKYC केली तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेकरिता दुसरी वेगळी eKYC करायची गरज नाही, कारण की पीएम किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी घेतलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जवळपास पीएम किसान योजनेच्या माध्यमातून 17 हप्ते केंद्र शासनाच्या माध्यमातून म्हणजेच श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एका बटनाद्वारे, एका क्लिकद्वारे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे 17 हप्ते वितरित झालेले आहेत आणि 18व्या हप्त्याची प्रक्रिया वाटपासाठी सुरू करण्यात आलेली आहे. आता जवळपास पीएम किसान योजनेच्या माध्यमातून 18व्या हप्त्यासाठी जवळपास 20,000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध, 20,000 किंवा 22,000 कोटी रुपयांचा निधी लागण्याची आवश्यकता आहे, लागू शकतो. आणि जवळपास देशातील पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासाठी देशातील 11 कोटीपेक्षा जास्त शेतकरी पात्र होऊ शकतात, होण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्यातील 90,50,000 शेतकरी पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासाठी म्हणजेच 18व्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेसाठी देशातील 11 कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास 90,50,000 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि प्रत्येकी 2,000 रुपयाचा हप्ता पीएम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता जून ते जून जुलै महिने जून महिन्यामध्ये वितरित झाला आणि हे हप्ता वितरित होऊन जवळपास 1 ते 1.5 महिना किंवा 2 महिने पूर्ण झालेले आहेत आणि 18व्या हप्त्याची तारीखसुद्धा जवळ येत आहे आणि 18वा हप्ता हा जवळपास पुढचा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर या महिन्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो, कारण की त्या 18व्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजनेसंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.